हे गोटावर्कची पैठणी आहे.
दरला शिवून
हो, कलांजली पैठणी आले. हे छोट्या मुलींची साडी आहे, फॅब्रिकच्या पण साडी शिवून देत. ही राजलक्ष्मी साडी आहे, पण ऑफरमध्ये आहे आता, व्हायरल झाली होती हा पॅटर्न.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या पुजा कलेक्शन या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील रेडीमेड नऊवारी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. तुम्हाला इथे लहान मुलींसाठी सुद्धा नऊवारी साडी शिवून मिळेल आणि रेडीमेड सुद्धा मिळेल.
नमस्कार, माझं नाव आहे भाग्यश्री सिंग. आपलं दुकान आहे पुजा कलेक्शन नऊवारी साडीज, रविवार पेठमध्ये, मनीष मार्केटच्या बाजूला, अग्रसेन भवनच्या समोर, झाडाखालीच आपलं दुकान आहे.
रविवार पेठ,
आपण होलसेल साडी आपण शिवून देतो सगळ्या टाईपच्या, ब्राह्मणी, मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी. तर आता हे लगन सिरीज चालू आहे, स्पेशल ऑफर आहे आपल्याकडे पुजा कलेक्शन रविवार पेठमध्ये. तुम्ही बघू शकता हे सगळे कलांजली पैठणी आले आहेत सेल्फ पैठणीमध्ये. ह्याच्या हो, कलांजली पैठणी.
कलांजली पैठणी.
ह्या सगळ्या 10 वारी साड्या आहेत, विथ ब्लाऊज आहे. खूप छान चापून चुपून बसतो. ह्याच्यामध्ये एक डुप्लिकेट क्वालिटी पण येते, ती क्रशवाली येते, ही विदाऊट क्रशवाली, एकदम सॉफ्ट.
सॉफ्ट.
ह्याला इस्त्रीची अजिबात गरज नाही. आणि तुम्ही व्हरायटी बघू शकता, कॉपरमध्ये बॉर्डर पण बघू शकता, ही स्टार बुट्टीमध्ये सगळ्यामध्ये आठ आठ कलर तुम्हाला भेटून जाईल. एकदम लाईट वेट साडी, खूप छान चापून चुपून बसते. सगळ्या नवरीचा कन्सर्ट असतो ना की चापून चुपून बसायला पाहिजे. हा पदर आहे पूर्ण 4x1चा पण पदर येणार, मीना पैठणीचा पण पदर येणार. तुम्ही कलर बघू शकता, छोट्या बुट्टीमध्ये हवे तर छोट्या बुट्टीमध्ये पण भेटून जाईल तुम्हाला. ही खूप फेमस आहे कलांजली पैठणी, खूप छान चापून चुपून बसते.
कलांजली, हो.
ह्याला तुम्ही ड्रेप पण करू शकता, शिवून पण घेऊ शकता. मस्तानी ब्राह्मणी शिवून घेतली तर आपण अखंड शिवून देतो, परत त्याची सहावारी घरी बसल्या करता येते. आपण साडीला कुठे कट नाही करत, अखंड साडी शिवून देणार. बॉर्डर न कट करून हवी तर बॉर्डर पण नाही कट करणार, एकदम छान चापून चुपून तुम्हाला बसेल. ड्रेप केलेल्या साडीमध्ये कसे टाच दिसतात, शिवलेल्या साडीमध्ये अजिबात टाच नाही दिसणार.
तास दिसत नाही. ओके.
कलर तुम्ही बघू शकता, हा तर कलर खूप ट्रेंडी झाला आहे. आपण युरोपपर्यंत या साड्या कुरिअर करतो. 4500पासून सुरुवात आहे या साड्यांची. न शिवता घेतली तर 800 रुपये कमी होईल. आणि लगेच एका तासात पण आपण शिवून देतो. कुठलाही पॅटर्न तुम्हाला जो पॅटर्न हवा आहे, येस, जो पॅटर्न हवा आहे तो पॅटर्न आपण शिवून देतो एका तासात.
एका तासामध्ये शिवून मिळेल.
सगळ्यांचा खूप छान फीडबॅक आहे. तुम्ही पण नक्की या, व्हिजिट करा पुजा कलेक्शन नऊवारी साडी रविवार पेठमध्ये. आणि ह्याच्यामध्ये हिरवा कलर पण आला आहे, तो आता आउट ऑफ स्टॉक आहे, 2-3 दिवसात तो पण येईल.
ओके. आणि साडी फक्त शिवायची असेल तर स्वतःकडची साडी?
800 रुपये साडीची शिलाई. तुमच्या घरातली साडी आणली ती पण आपण आनंदाने शिवून देतो, एका तासात शिवून देतो. मंडे टू फ्रायडेमध्ये कधी या, मंडे क्लोज असतो, हाफ डे कधी कधी असतो, नाही तर मंडे क्लोज असतो.
हां,
आणि ट्यूजडे टू फ्रायडे तुम्ही कधीही या, आपण एका तासात तुम्हाला साडी शिवून देतो. सॅटर्डे संडे कसं थोडीशी गर्दी असते, तेव्हा अर्जंटची कमी घेतो, विकायचं सेल जास्त असतो आणि गर्दी त्या दिवशी खूप असते.
गर्दी असते. ओके.
हा ही राजलक्ष्मी साडी आहे, तुम्ही बघू शकता केवढी छान शिवली आहे. 2500ला फक्त शिवून तयार, फ्री साईज साडी असते. रेंटला हवी तर रेंटला पण तुम्हाला भेटेल. पुजा कलेक्शन रविवार पेठमध्ये 800 रुपये रेंट आहे. आज घेऊन जायचं, उद्या नेसायचं, तिसऱ्या दिवशी पदर.
ही 2500ला शिवून तयार आहे.
हा पहा. हो, ही 2500ला शिवून तयार. हा पहा, बनारसचा हा पदर आहे, पूर्ण असं भरगच्च असा पदर येणार आणि सॅटिनचा कापड आहे, एकदम छान चापून चुपून बसते. ह्याला इस्त्रीची काही गरज नाही. ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत, व्हरायटीज आहेत. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा पुजा कलेक्शन रविवार पेठमध्ये.
आतून ह्याला पूर्ण अस्तर आहे.
हो, फुल अस्तर येणार आतमध्ये. हा पहा, फुल अस्तर, कॉटनचा फुल अस्तर लावतो, खालीपर्यंत अस्तर असतो. आतमध्ये तुम्हाला legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये. हा पहा, फुल अस्तर, पायाच्या टाचेपर्यंत फुल अस्तर.
आणि हे ब्लाऊज येते का आतमध्ये? ब्लाऊज आहे सगळ्यांना?
हो, आतमध्ये सगळ्यामध्ये ब्लाऊज पीस येणार. सगळ्या Nauvari साड्या सगळ्यामध्ये ब्लाऊज पीस कंपल्सरी येणार. ब्लाऊज पीसची तुम्हाला एक्स्ट्रा काही घ्यायची गरज नाहीये, फुल पॅकेज.
काही काही
ही पहा, ही कॉपर पैठणी साडी आहे, ही पण ऑफरमध्ये आहे आता 2800ला शिवून तयार. साडी, शिलाई, अस्तर, कापड सगळं बघू शकता तुम्ही. लेअर केवढ्या सुंदर टाकल्या. त्याला इस्त्री आपण दोनदा इस्त्री करून देतो, शिवण्याच्या अगोदर आणि शिवून झाल्यावर फुल इस्त्री आपण करून देतो. पदर पण बघू शकता केवढा सुंदर हा कसा कॉपरचा पदर आहे. पहा, फुल पदर, पूर्ण भरगच्च पदर, 2800ला शिवून तयार.
फुल पदर. ओके,
साडी, शिलाई, अस्तर, कापड सगळं. हा, ही बघू शकता, ही फक्त 2000ला शिवून तयार, रेशम पैठणी आहे.
2000ला शिवून तयार.
हो, शिलाई सकट, साडी, शिलाई, अस्तर, कापड सगळं 2000ला शिवून तयार. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर भेटून जाईल. सगळ्या साड्यामध्ये 8-10 कलर असतात. तुम्हाला जो पॅटर्न हवा आहे तो पॅटर्न आपण शिवून देतो. एका तासात हवी तर एका तासात आपण शिवून देतो.
हे विथ बेल्ट आहे का?
रेडीमेड येस, नाही बेल्ट नाही ना, बेल्ट आमचा आहे, <laughs> बेल्ट ज्वेलरीमध्ये येतो.
बेल्ट नाही. ओके ओके,
बघू शकता तुम्ही, शाही मस्तानी पॅटर्न शिवला आणि ह्याला पण फुल असतं, सगळ्या साड्यांना फुल असतं फिनिशिंग.
सगळ्या साड्यांना अस्तर येणार.
हो, असं फुल अस्तर आहे ना खालीपर्यंत. कॉटनचा असा अस्तर असतो. आतमध्ये तुम्हाला legging, half pant, full pant काही घालायची गरज नाहीये. ही पहा, ही डिझायनर साडी आहे, ग्रे कलरची आहे. यूट्यूबमध्ये आणि इंस्टाग्राममध्ये व्हायरल झाली होती. हा पॅटर्न ब्राह्मणी पॅटर्न शिवलाय.
ब्राह्मणी पॅटर्न.
हो, ह्याचा पदर बघू शकता, वर्क केवढा सुंदर आहे वर्क. हा पहा, असा वर्क आहे फुल. अशी आउटस्टँडिंग साडी शिवली आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे आपल्याकडे पुजा कलेक्शन रविवार पेठमध्ये.
पल्लू भरपूर मोठा आहे याचा.
डिझायनर साडी आहे, फक्त 4500 पासून सुरुवात.
4500 पासून सुरुवात.
लॉंग पदर, सगळ्यांना मोठा लॉंग पदर आहे. 3 मीटरचा हा मोठा पदर असतो, सगळ्यांना लावता पदर येणार. ओचा बघू शकता. आम्ही मापेप्रमाणे तुम्हाला शिवून देऊ. तुम्ही फक्त यायचं, कलर चॉईस करायचा, लेस पण तुम्हाला कस्टमाइज करून भेटेल. वेगळी लेस हवी तर वेगळी लेस आपण लावून देतो आणि लगेच शिवून देतो एका तासात. मी तुम्हाला ह्याच्यामध्ये व्हरायटीज दाखवते. ही पाही तुम्ही बघू शकता, मी आता डिझायनर साडी ही नेसली आहे. ह्याला एवढं छान असं टिकली वर्कचा वर्क आहे, पूर्ण फुल वर्क आहे खालीपर्यंत. सगळे म्हणतात ना आता आरी वर्कचे साड्या द्या म्हणून, तर आपण हा एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आणलाय. तुम्ही बघू शकता, ह्याला फुल वर्क आहे साडीला. हा पहा, मी पदर उघडून दाखवते. हा पहा, असा हा फुल वर्क आहे साडीला आणि पदर बघू शकता केवढा मोठा पदर आहे, फ्लोटिंग पदर आहे. ह्याच्यावर तुम्ही कुठलाही डिझायनर ब्लाऊज घालू शकता. ह्या सगळ्या साड्या आपण रेंटवर पण देतो. 800 रुपयापासून सुरुवात आहे रेंट. डिझायनर साड्या 1200 रुपये रेंट घेतो. 3 दिवसासाठी आपण रेंट देतो. आणि असा हा तुम्हाला छानपैकी साडी तुमच्या वेडिंगला, रिसेप्शनला तुम्ही घालू शकता, ढोळ्या जेवणला, सगळ्यांना आपण रेंटवर पण देतो. आणि विकत हवी तर विकत पण आहे. 4000पासून सुरुवात आहे. अंगावर माप घेतो आणि मापेप्रमाणे नवीन साडी आपण शिवून देतो. ह्या सगळ्या डेमो पीस आहेत. हा काष्टा तुम्ही बघू शकता, टाचो बिसा ह्याच्यानं काही नाही दिसत, खूप छान चापून चुपून बसते. तुम्ही आराम मांडी पण घालून बसू शकता, एवढी कम्फर्टेबल अशी ही साडी असते.
इथे छानपैकी अशी युपिन लावायची आणि खूप छान चापून चुपून बसते, एकदम कम्फर्टेबल साडी आहे. ही पाही लायलॅक कलरची साडी आहे. इंस्टाग्राममध्ये खूप 5 मिलियन व्ह्यूज गेल्या होत्या ह्याच्यात. आपण सेम टू सेम तशी कार्बन कॉपी बनवली आहे. बघू शकता कलर केवढा व्हायब्रंट कलर आहे आणि फुल वर्क आहे. ऑल ओव्हर साडीला फुल खड्यांचा वर्क आहे. ह्याच्यात तुम्ही डायमंडची ज्वेलरी घातला की खूप अप्रतिम वाटेल. दिवसा पण हा कलर छान वाटतो, रात्री पण अप्रतिम वाटतो हा कलर.
रात्री पण छान वाटतं.
आणि पदर बघू शकता केवढा सुंदर हा पदर आहे. सगळ्यांचा पदर 3-3 मीटरचा असा मोठा पदर देतो आपण, पूर्ण भरगच्च पदर. कस्टमाइज करून हवी तर आपण कस्टमाइज करून पण देतो. जो कलरची लेस हवी ती कलरची अशी डायमंडची लेस पण लावून देतो. आणि या सगळ्या साड्या विकत पण आहे आणि आपण रेंटवर पण देतो. विकत हवी तर तुम्ही यायचं, अंगावर माप द्यायचा, आपण नवीन करून आपण तुम्हाला साडी शिवून देतो. आपल्याकडे भरपूर फॅब्रिक आहे, फॅब्रिकचे वेगवेगळे कलर्स आहेत, लेस आहे, लेस पण तुम्ही कस्टमाइज करून लावू शकता. ही पहा आता ही मी वाईन कलरची साडी घातली आहे, ह्याला झेप्टोचा कापड म्हणतात. तुम्ही बघू शकता कलर केवढा सुंदर आहे, हा वाईन कलर आहे आणि असा फिरता कलर आहे. ही पण 4500ला शिवून तयार, फक्त आणि फक्त पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये. ह्याला आपण अशी 18 मीटरची लेस लावतो आणि आपण ऑनलाईन पण सगळीकडे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये सगळीकडे सर्व्हिस देतो. इंडियाच्या बाहेर पण US, UK, Australia, New Zealand, Sri Lanka सगळीकडे आपण साड्या कुरिअर करतो. फक्त इंडियामध्ये कुरिअर करायचे तर 100 रुपये पर केजी ही साडी.
100 रुपये पर kg.
हां, 1-1.5 किलोची ही साडी असते. 100 to 150 रुपीजमध्ये तुम्हाला घरपोच ही साडी भेटेल.
साडी मिळेल.
व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरला हाय करायचं, आपण तुम्हाला साडीचे फोटोज पाठवतो. तुम्हाला जी साडी हवी त्याच साडीला आपण सेम टू सेम तुमच्या मेजरने शिवून तुम्हाला आपण कुरिअर करतो घरपोच. आणि विश्वास ठेवा, तुमचे पैसे आपण डुबवणार नाही, घेणार नाही, चोरणार नाही.
ओके.
घरपोच तुम्हाला 100% तुमची साडी भेटते. आजपर्यंत हजारो साड्या आपण कुरिअर केलेत. हा पहा, हा सगळा रॉ फॅब्रिक आहे. या रॉ फॅब्रिकमध्ये आपण तुमची साडी शिवून देतो, कस्टमाइज लेस लावून देतो आणि अंगावर माप घेतो आणि त्याप्रमाणे शिवून देतो.
हे कसं, किती मीटर फॅब्रिक?
9 मीटर कापड, 18 मीटर लेस आणि 2 मीटर अस्तर.
ओके.
ह्याच्याने कलर दाखवते. हा पहा, हा पर्पल कलर. आता एक नवरीच्या साडीची आली आहे ऑर्डर, तर हा जांभळा कलर तिला शिवून देणार आहे. तर असा हा फॅब्रिक असतो आणि मग ही फॅब्रिकची आपण साडी शिवून देतो.
सुंदर दिसतोय हा कलर.
हा पहा, आता हा पण एक नवीन फॅब्रिक आलाय आपल्याकडे. आता लवकरच आपण ही साडी शिवून पाठवणार आहे व्हिडिओ. हा पर्पल कलरची साडी आहे, हा कापड आहे ॲक्च्युली, ह्या कापडाची आपण साडी शिवणार आहे.
हां, साडी बनवणार.
हां, आणि ह्याला कस्टमाइज लेस पण करून देतो. तुम्ही जेव्हा दुकानात याल तर आम्ही तुम्हाला असा फॅब्रिक दाखवणार, त्या फॅब्रिकमध्ये आम्ही तुमची अशी साडी शिवून देणार. अंगावर माप घेऊन छानपैकी कस्टमाइज लेस करून प्रॉपर तुमची साडी शिवून देणार. लगेच एका तासात हवी तर एका तासात पण भेटून जाईल.
त्याचं कॉस्टिंग कितीपर्यंत जातं तरी?
4500.
4500.
9 मीटर कापड, 18 मीटर लेस, 2 मीटर अस्तर. फोटोशूटसाठी तर खूप ट्रेंडी आहे ही साडी, खूप सुंदर वाटतो हा कलेक्शन. ज्यांना डार्क स्किन टोन असतो त्यांना हा कलर खूप भारी वाटतो.
छान दिसतं,
हां, ह्याच्यावर छानपैकी असा डिझायनर वाईन कलरचा ब्लाऊज घ्यायचा. तुम्ही पदर बघू शकता, कलर बघू शकता, एवढा सुंदर कलर आहे. फुल असं वर्क केलं आहे ह्याच्यावर, आरी वर्कचा, फुलं फुलांचा असं वर्क केलं आहे. बघा पदर पण एक नंबर कलर आहे. दिवसा घाला, रात्री घाला, ही साडी खूप सुंदर वाटेल, परीसारखी सुंदर वाटेल ही साडी.
छान दिसणार.
बघू शकता एवढी छान अशी साडी शिवली आहे. ओचा पण खूप एकदम लाईट वेट असतो आणि खूप छान घोळ येतो ह्याला साडींना. फक्त तुम्हाला एकच you pin वर लावायची असते. पार्लरमध्ये कसे 10-10 पिनं लावतात, ह्याला फक्त तुम्हाला एकच पिन लावायची.
हां,
पॅन्ट सारखं सगळं आतमध्ये तयार असतो, म्हणून तुम्हाला कुठे पिन लावायची गरज नाहीये. आणि शिवाय आपण ब्राह्मणी साडी अखंड शिवून देतो, परत त्याची सहावारी घरी बसल्या करता येते. सगळ्यांचा कन्सर्न असतो ना की खूप साऱ्या साड्या आपण घेतो तर पडून राहतात, वेस्ट होतात.
वेस्ट होतात, नंतर पडून राहतात. हां,
तर नाही, जर तुम्हाला अखंड हवी तर तुम्ही अगोदरच कल्पना द्यायची, मग आपण तुम्हाला अखंड साडी शिवून देणार.
ह्याचं कॉस्टिंग किती जातं, रेंज किती याची?
ही जी 5000 ऑनवर्ड्स.
5000, 5000पासून पुढे चालू होतात.
राईट.
हा त्यातलाच कलर आहे का?
हे गोटावर्कची साडी आहे, राजस्थानी स्टाईल, फुल वर्कची साडी आहे.
ओके, हां, राजस्थानी स्टाईल
मरून कलर खूप सुंदर वाटतो नवरींना, ज्यांना हिरवा बँगलचा जुडा घालायचा आहे, हिरवा ब्लाऊज घालायचा आहे, त्यांना मरून कलर खूप आवडतो. तर आवडीने हा कलर आणलाय. मरून कलरची साडी, फुल वर्कची साडी आहे, प्रॉपर असा नवरीचा लुक येणार, दुल्हन स्टाईल. आजकाल शालू नाही घालत पण Nauvari सगळे घालतात.
दुल्हन स्टाईल. हो,
राजस्थानी असू दे, गुजराती लोक असू दे आणि आपल्या महाराष्ट्रीयन लोक असू दे, सगळ्या Nauvari खूप आवडतात. आणि मरून कलर तुम्ही बघू शकता केवढा व्हायब्रंट हा कलर आहे, असा फिरता कलर आहे आणि फुल वर्क आहे साडीला, आरी वर्क, आणि एकदम लाईट वेट साडी आहे. ह्याला आतमध्ये फुल अस्तर असतो म्हणून तुम्हाला आतमध्ये काही घालायची गरज नसते. खूप छान चापून चुपून बसतो आणि एकदम लाईट वेट साडी आहे. पॅन्टसारखी घालायची, नाडा बांधायचं झालं. आजी, बायका, मावशी, आत्या सगळ्या येतात आपल्या दुकानामध्ये, हौशीने साडी घालतात. सगळे म्हणतात आम्हाला एकदम कम्फर्टेबल हवी आहे साडी, अशी साडी शिवून देतो आपण. तुम्ही पण नक्की या दुकानात, तुम्हाला पण खूप आवडेल. तुमचा रिव्ह्यूज टाका. बघा, हे छोट्या मुलींची साडी आहे, 1200 पासून सुरुवात आहे. 2 वर्षाची, 3 वर्षाची, 4 वर्षाची, 12-13 वर्षापर्यंत आपल्याकडे सगळ्या वेलवेटच्या साड्या आहेत. अशी ही कॉन्ट्रास्ट लेस घेतो. आता हा निऑन कलर खूप व्हायब्रंट झाला आहे, म्हणजे सगळ्यांना वाईन कलरचा कंटाळा आलाय, आता हा नवीन कलर आलाय, त्याला असं कॉन्ट्रास्ट लेस आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असतो आपल्याकडे.
नवीन colour,
मोठा पदर असतो. मामाची कलोरी, काकाची कलोरीचा पण बेल भेटून जाईल. ह्याच्याने कलर तुम्हाला भेटून जाईल. मरून कलर आहे, pink colour आहे, वाईन कलर आहे आणि हा पर्पल पण कलर आहे.
maroon colour, wine colour आहे.
हा बघू शकता पर्पल कलर. सगळ्यांना अशी छान आपण भरगच्च अशी लेस लावतो. बाहेर कसे गोल्डन कसे साधे लेस लावतो, आपल्याकडे फाईन क्वालिटी, फाईन मटेरियल, कापड पण एवढा सुंदर कापड असतो, न टोचणारा कापड असतो आणि मुलींना अस्तर पण लावतो आपण फुल खालीपर्यंत. तुम्हाला आतमध्ये लेगिन, हाफ पॅन्ट, फुल पॅन्ट काही घालायची गरज नाहीये.
त्याची काय प्राइस चालू होते?
1200, 1200, 1200.
1200 पासून चालू होते.
हां, 1 इयर 2 इयर बेबीची. मोठ्यांची घेतली तर प्राईस वाढते, 1400, 1600, 1800 पर्यंत जातो.